नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपण तीच तीच आमटी खाऊन कंटाळतो. अशावेळी आपण वेगळं आमटीला काय बनवायचं हा तर आपल्याला पडणारा प्रश्न आहे आणि म्हणूनच मी आज खास तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आले. रेसिपी बघण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक पण करा. तर आज आपण जी रेसिपी बनवतो तर त्यासाठी आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत आणि ह्या रेसिपीमध्ये आपण जास्तीत जास्त शेंगदाण्यांचाच वापर करणार आहोत. बऱ्याच वेळा आपण डाळीची आमटी खाऊन वगैरे आपल्याला ॲसिडिटी वगैरे होते आणि मग आपल्याला डाळीची आमटी नको होते, त्यावेळी आपण अशी मस्तपैकी रेसिपी बनवू शकतो. ही रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, कधीतरी तोंडाला छान चव यावी म्हणून अशी नक्कीच रेसिपी बनवू शकतो. तर इथं तर बघा मी एक वाटी इतके हे शेंगदाणे घेतले होते. आता हे कच्चे शेंगदाणे घेतले. आता आपण हे सगळे शेंगदाणे चांगले भाजून साल काढून बारीक असे करून घ्यायचे. आता इथं बघा मी शेंगदाण्याचा कूट तयार घेतलेला आहे. जर तुमच्याकडे पण शेंगदाण्याचा कूट तयार असेल तर तो पण तुम्ही घेऊ शकता. आता हा शेंगदाण्याचा कूट बघा अगदी मस्तपैकी तयार झालेला आहे. तर आता आपण लगेचच रेसिपी आहे त्याला सुरुवात करणार आहोत. पण त्यासाठी आपण सुरुवातीला ते एक वाटण जे आहे तर ते वाटून घेणार आहोत. त्यासाठी इथं बघा एका मी ताटामध्ये दोन मोठे चमचे सुकं बारीक चिरून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. आठ ते नऊ लसूण पाकळ्या घेतल्यात, लसणाचा वापर जास्त होतो आणि अर्धा इंच आल्याचे काप घेतले होते. आता हे ना सगळं मी एका खलबत्त्यामध्ये काढून घेते. हे जे वाटण आपण तयार करतो ना हे खलबत्त्यामध्ये कुटूनच तयार करायचं, त्यामुळं काय होतं जी चव खूप छान लागते. मिक्सरला वाटण्यापेक्षा ना मी असं ठेचून बनवते आणि त्यामुळं एक मस्तपैकी चव अगदी आपल्या रेसिपीला येते. तर आता बघा हे अगदी छानपैकी मी बारीक असं करून घेतलेलं आहे. आपलं जे वाटण आहे ते वाटण तयार झाले, तर लगेचच रेसिपी करूयात. त्यासाठी इथं बघा आता मी गॅसवरती एक मोठं असं पातेलं ठेवलं. यामध्ये ना आपण दोन चमचे तेल घालूयात. आता आपण रेसिपी किती करतो ह्यावरती तेलाचं प्रमाण कमी जास्त ठरू शकतं. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातले. मोहरी चांगले फुलले गेले की जिरे पण घालायचे आणि त्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची. आता ह्यामध्ये बघा मी एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरला आहे. हा जो कांदा आहे तो हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. बऱ्याच जणांनी मला कमेंट केलं होतं की ताई तुझी पितळेची भांडी वापरतेस ती कोठून घेतलीस, तर ही जी भांडी आहेत ती माझ्या आजीची आहे आणि खूप जुनी भांडी आहेत आणि तीच मी वापरते. मला खूप आवडतं पितळेच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करायला. तर आता कांदा पण बघा अगदी छानपैकी असा गुलाबी भाजला गेला आहे. तर त्यामध्ये आपण जे वाटण मगाशी ठेचून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण घालून घ्यायचं. बरेच जण वेगवेगळे मसाले घालण्यापेक्षा ना हे खोबरं, आलं आणि लसणाचं जे काही आपण वाटण तयार करतो ना ते वाटण वापरून पण आपण बऱ्याच चविष्ट भाज्या किंवा बऱ्याच चविष्ट रेसिपी पण बनवू शकतो. मला तर असं जेव्हा माझ्या आजीनं ही पदार्थ किंवा ही रेसिपी शिकवली होती तेव्हा ते वाटण म्हणजे मला मॅजिकल एक वाटण वाटलं होतं, ज्यामुळे खूप छान चव येते. आता ते पण दोन मिनटं मी परतवून घेतलं आणि त्यामध्ये मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातला आणि हा पण चांगला परतवून घ्यायचा. आता आपण तेल जरी रेसिपीला कमी वापरलं तरी देखील चालतं, कारण आपण ह्यामध्ये जे खोबरं वापरले ते पण जसं आपण चांगलं परतत जाऊ तसं त्याला पण छान तेल सुटतं आणि त्यानंतर शेंगदाणे पण वापरतो, शेंगदाण्याला पण बऱ्याच प्रमाणात तेल असतं. आता इथं बघा आपला जो टोमॅटो आहे हे पण अगदी चांगला असा मऊ पडलेला आहे. तर आता ना आपण ह्यामध्ये मसाले घालूयात. तर सुरुवातीला बघा आपण आपल्या तिखटाच्या आवडीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये कांदा लसूण चटणी घालतोय. साधारणपणे मी दोन मोठे चमचे घातले. चमचा बारका असल्यामुळे मी दोन ते तीन चमचे वापरले. चवीनुसार आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूयात, पाव चमचा हळद पूड आणि पाव चमच्याला अगदी कमी मी काश्मीरी लाल तिखट हे रंगासाठी वापरले. थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अशी फोडणीमध्ये घातली ना की खूप छान चव येते. आता हे सगळं बघा चांगलं असं परतवून घ्यायचं. आता हे बघा अगदी छानपैकी असं चांगलं परतलं गेलेलं आहे. आता जो टोमॅटो आहे तो पण मऊ पडलेला आहे आणि त्यामुळे पाणी पण चांगलं सुटते बघा आणि अगदी तेल पण मस्तपैकी सुटलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता तर तो शेंगदाण्याचा कूट घालूयात. तुम्हाला जर जास्त ही रेसिपी बनवायची असेल तुम्ही जास्त पण हा कूट वापरू शकता. आता मी इथे तीन ते चार लोकांसाठी बनवते ही आमटी. आता हा पण चांगला परतवून घ्यायचा. शेंगदाणे पण आपण जसे परतत जाऊ ना तसं त्याला छान तेल सुटतं, त्यामुळे सुरुवातीला जास्त तेल घालू नका. आता हे पण बघा अगदी मस्त आणि चविष्ट आणि खमंग दिसते, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते. जर तुम्हाला सुकी भाजी खायची असेल तर तुम्ही अशी भाजी खाऊ शकता, अगदी परफेक्ट लागते, तोंडाला चव आणणारी अशी शेंगदाण्याची भाजी तयार होते. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. तर ह्यामध्ये साधारणपणे मी तीन ते चार ग्लास गरम पाण्याचा वापर केला आहे. आमटी किती हवी आहे ह्यावरती आपल्या पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त ठरू शकतं. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की आपण जास्त पाणी वापरून ही आमटी पातळ करतोय, पण असं अजिबात नाहीये. जसं ही आमटी आपण चांगली उकळी करू ना तसं शेंगदाण्यामुळे थोडीशी आमटी आटली जाते किंवा थोडी घट्ट होते आणि त्यामुळं काय होतं आमटीला थोडं दाटसरपणा येतो. त्यामुळे सुरुवातीला मी थोडं जास्त पाणी घातले. आता बघा अगदी छानपैकी असं हे मिक्स करून घ्यायचं. ह्या स्टेजला जर काही कमी वगैरे असेल तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही याच्यामध्ये हवं असेल तर थोडासा गूळ किंवा साखर पण वापरू शकता. पण मी आता ही झणझणीत आमटी बनवते, खूप छान लागते. नेहमी तर डाळीची आमटी आपण बनवत असतोच असतो, पण काहीतरी छान काहीतरी वेगळं खावंसं वाटलं, तोंडाला चव यावीशी वाटली तर अशी भाजी किंवा आमटी करून बघायची. आता हे बघा सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस थोडासा मध्यम करायचा आणि आपण जी आमटी केली आहे त्याला चांगल्या दणकून दोन ते तीन उकळ्या काढून घ्यायच्या. जेवढ्या जास्त उकळ्या येतात ना तेवढी रेसिपी खूप छान बनते. आणि उकळल्यानंतर ना गॅस अगदी बारीक करून पुन्हा दोन ते तीन मिनिटे चांगलं शिजवून घ्यायचं. शेंगदाणे तर आपण ऑलरेडी भाजून घेतले होतेच आणि आपण जे कांदा टोमॅटो वाटण ते पण चांगलं परतलं होतं. पण जेवढ्या जास्त उकळ्या येतील ना तेवढी रेसिपी पण अगदी चविष्ट बनते. परफेक्ट अशी बघा आपली ही शेंगदाण्याची आमटी तयार होते. मगाशी तुम्हाला जरी ती पा-, रेसिपी पातळ वाटली असेल ना तरी आता ती बघा थोडीशी दाटसर बनते. ही भाकरी असू दे, भात असू दे, मस्त लागते आणि नुसती प्यायला पण ही आमटी ना खूप छान लागते, अगदी मस्त चवीची तयार होते. आता ह्यामध्ये आपण वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि अशी गरमागरम आपली ही शेंगदाण्याची आमटी तयार होते. बऱ्याच वेळा आपल्याला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतात, त्यावेळी तुम्ही नक्कीच अशी ही वेगळी आमटी बनवू शकता.
परफेक्ट अशी ही आमटी तयार झाली. तुम्ही जर ही रेसिपी बघितली आणि जर तुम्हाला आवडली तर नक्की करून बघा आणि रेसिपी कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. तर आता बघा छान अशा दणकून उकळ्या काढलेल्या आहेत. आता गॅस बंद करून आता ही आपण साईडला काढून ठेवूयात. जर जशी आमटी थंड होत जाईल ना तसं त्याला छान असे तर्री पण सुटते बघा अगदी मस्तपैकी. आणि आमटी दिसायलाच इतकी छान लागते ना, ती भाकरीसोबत तर अगदी भाकरी चुरून खाण्यात वेगळीच मजा आहे. आणि त्यात आपण शेंगदाणे वापरले, तुम्ही हवं तर मग थोडेसे अख्खे शेंगदाणे पण ठेवू शकता जर तुम्हाला आवडत असतील तर. तर तुम्हाला माझी आजची ही शेंगदाण्याच्या आमटीची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.